शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्यांना कोल्हापूर महापालिकेनं दणका दिलाय. कृती समितीचे निमंत्रक कॉम्रेड गिरीश फोंडे यांचं महापालिकेनं निलंबन केलंय. 2 दिवसापूर्वीच फोंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा महामार्ग रद्द करावा, अन्यथा आभार यात्रेची सभा उधळून लावण्याचा इशारा दिला होता. आज कोल्हापुरात झालेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात इंडिया आघाडी आणि कृती समितीच्या वतीनं काळे झेंडे दाखवून गनिमी काव्यानं जोरदार निदर्शनही करण्यात आली. शक्तिपीठ महामार्गाला आता शक्तिपीठाचाच विरोध जाहीरपणे समोर येतो आहे. कृती समितीचे निमंत्रक कॉम्रेड गिरीश फोंडे यांनी 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा महामार्ग रद्द करावा, अन्यथा कोल्हापुरातील आभार यात्रेची सभा उधळून टाकू असा थेट इशारा दिला होता. या वक्तव्यानंतर कोल्हापूर महापालिकेनं तत्काळ कारवाई करत गिरीश फोंडे यांचं निलंबन केलंय. शासकीय धोरणाला विरोध केल्यामुळे ही कारवाई केल्याचं महापालिकेकडून सांगितलं जात आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या कोल्हापूर दौऱ्यावेळी शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती आणि इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवत गनिमी काव्यानं आंदोलन केले. महामार्ग रद्द करण्याची मागणी करत आंदोलकांनी प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. या घडामोडींमुळे कोल्हापुरात राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून हा महामार्ग आता राजकारणाचा केंद्रबिंदू ठरतोय.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी बाधित शेतकऱ्यांची चळवळ गेले अनेक दिवस सुरू आहे. कोल्हापुरामध्ये त्याच्याबद्दल हरकती मांडल्या. मुंबईच्या विधानभवनावर अधिवेशन काळामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा, धडक मोर्चा काढला. अद्यापही शक्तिपीठ महामार्ग रद्द केल्याची अधिसूचना महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या अगोदर जाहीर सभेमध्ये सांगितले की शक्तिपीठ महामार्ग रद्द केला, अधिसूचना काढली, वटहुकूम काढला, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि आज देवेंद्र फडणवीस परत म्हणतात की शक्तिपीठ महामार्ग होणारच. आणि आज माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत, तर आम्ही त्यांना स्मरण करतो इच्छितो की आपण शक्तिपीठ महामार्ग रद्द केला ही घोषणा केली, त्याची अंमलबजावणी करा.